पहिला चेंडू चांगल्या प्रकारे खेळून काढण्याचा प्रयत्न होता, परंतु कोणतीही धाव नाही. चांगले क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल SATERI SPARTAN संघाचे. पहिल्या चेंडूवर कोणतीही धाव नाही निघली. पुढील चेंडूवर कोणता फटका असेल महादेव याचा, बघूया. चांगला शॉर्ट पिच चेंडू, ऑफ साईडच्या दिशेने चेंडू आतमध्ये येतो, डॉट जातो चेंडू, काही समजू शकत नाही. मला चेंडू वर 0 धावा मात्र महादेव याला. चांगला तुझ्या पॉईंटच्या दिशेने खेळतोय. खराब क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल चंद्रकांत जाधव याचे, परंतु परतीची फेक करेपर्यंत फलंदाज एक धाव घेणे यशस्वी ठरत आहे आणि या एके धावेच्या मदतीने DMR sports संघाचा श्री गणेश होतो. राजा सावंत पहिला चेंडू पॉईंटच्या दिशेने चांगल्या प्रकारे एक फटका खेळून काढतो. जोपर्यंत क्षेत्ररक्षक परतीची फेक करत नाही तोपर्यंत फलंदाज एक धाव घेतोय. त्या एके धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावते. ती धावसंख्या जाऊन पोहोचते ती 2 धावांवरती, कारण धावसंख्या जाऊन पोहोचले ती 2 धावांवरती. चांगला चेंडू म्हणावे लागेल पहिल्या षटकामधील गणेशाचा. महादेवाला चांगल्या प्रकारे खेळून काढतोय लेग साईडच्या दिशेने. एके धावेसाठी समाधानी मानतात. या एके धावेच्या मध्ये धावसंख्या होते ती 3 धावा. पहिल्या षटकाच्या धावसंख्या मात्र 3 अशी होते ती DMR sports संघाची. तर एक मोठं लक्ष उभं करावं लागेल DMR sports संघाला SATERI SPARTAN संघासमोर. तर गोलंदाजी ट्रॅकवर दिसतोय तो महेश राऊत. चांगला चेंडू म्हणावे लागेल. लेग साईडच्या दिशेने भिरकावचा प्रयत्न होता, परंतु फटका काही मोठा नाही. या फटक्यामध्ये एक धावा मात्र निघते. या एके धावेच्या मदतीने धावसंख्या जाते ती धावसंख्या जाऊन पोहोचते ती 4 अशी. दुसरे षटक प्रजा चांगला लेग साईडच्या दिशेने भिरकाटून दिलाय. चेंडू जातोय सीमा पार 6 धावांसाठी. खणखणीत षटकार राजाच्या बॅटमधून. या 6 धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 10 धावांवरती. राजाला पुन्हा एकदा खराब चेंडू म्हणावे लागेल, परंतु पंचांकडून वाईड असल्याचा इशारा. अतिरिक्त एक धाव, अतिरिक्त एक धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावते ती धावसंख्या जाऊन पोहोचते ती 11 धावांवरती. पुढील चेंडू पुन्हा एकदा राजाला. पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू, चेंडू जातोय गगनाला गवसणी घालतोय सिक्सरीसाठी. या 6 धावांच्या मदतीने धावसंख्या जाते ती 17 धावांवरती. सलग 2 भिरकटून दिले चेंडू.
पुन्हा एकदा हा तिसरा षटकार जातो राजाच्या बॅट मधून, खणखणीत षटकार. धावसंख्या जाऊन पोचली ती 23 अशी. टांगा पलटी घोडी फरार, शिरशिंगी प्रीमियर लीग षटकार राजाच्या बॅटमधून. बाकी या दुसऱ्या षटकार पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने भिरकाटून दिला, चेंडू जातो षटकारासाठी. सलग 4 षटकार खेचतो तो राजा. पुन्हा एकदा चांगला चेंडू म्हणावे लागेल एक महेशाचा आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचते ती DMR sports संघाच्या 29 धावा, बिनबाद 29. चांगला चेंडू म्हणावे लागेल, परंतु पंचांकडून वाईड असल्याचा इशारा. अतिरिक्त एक धाव, या अतिरिक्त एक धावच्या भरीमुळे धावसंख्या ती 30 धावा. पुढील चेंडू पुन्हा एकदा महादेवाला. शॉर्ट चेंडू समोरच्या दिशेने भिरकाटून दिला. जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडू परत पोहोचत नाही तोपर्यंत फलंदाज 2 धावे घेण्या यशस्वी ठरतात. या 2 धावेच्या मैत्रीने धावसंख्या पुढे सरसावते ती धावसंख्या जाऊन पोहोचते ती 32 धावांवरती. पुन्हा चेंडू पुन्हा एकदा महादेवाला, पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने भिरकाटून दिला. क्षेत्ररक्षक झेलपर्यंत पोहोचतो, मात्र चांगली झेल पकडतो. एक मोठा हादरा बसतोय तो DMR sports संघाला महादेवराव याच्या स्वरूपात. चांगले क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल सूरज लाड्याचे. एक चांगली झेल पकडून एक गडी बाद केला, परंतु तेवढी चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल परेश याची. तर महादेवाची जागा घेण्यासाठी मैदानाच्या दिशेने पावले टाकतोय तो अजय परब. अजय परब महादेवाची जागा घेण्यासाठी आलाय तो. पुढील चेंडू परेशाचा अजय याला. चांगलेसे क्षेत्ररक्षण सजवले होते SATERI Spartan संघाने. पहिला चेंडू खेळा होतो, चांगल्या प्रकारे खेळून काढला एके धावसाठी. या एके धावच्या मध्ये धावसंख्या होते ती धावसंख्या जाऊन पोहोचते ती 33 धावांवरती. एका गड्याच्या मोबदल्यात 33 धावा. आता स्ट्राईकच्या दिशेने दिसतोय तो राजा. पुढील चेंडू परेश घेऊन सामोरे आलतो राजा याला. चांगला चेंडू, हेलिकॉप्टर, मिनी हेलिकॉप्टर, मात्र चेंडू तो झेल स्वरूपात रूपांतरित होतो. चांगली झेल पकडतो गणेश परब आणि एक मोठा हादरा बसतो तो DMR sports संघाला राजा सावंताच्या स्वरूपात. तर राजाची जागा घेण्यासाठी मैदानाच्या दिशेने पावले टाकतोय तो
सुमित गावडे.
सुमित गावडे.
तरी पुढील होणारा सामना
बॅटिंग रे बॅटिंग.
मधल्या धावसंख्या जाऊन पोचल्या त्या 33 धावा. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल परेशाची. अंतिम चेंडूवर किती धावा निघतायत, किती धावा. चांगला शॉर्ट चेंडू ऑफ साईडच्या दिशेने भिरकावून दिला. चेंडू जातोय वन बाउन्स सीमा पार चौकार. त्या चौकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 37 धावा. 2 गड्यांच्या मोबदल्यात 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते त्या DMR दिसतोय तो अजय परब आणि नॉन सुमित. या भैरव घालणाऱ्या षटकामध्ये पहिला चेंडू अजय याला. पंचांकडून वाईड असल्याचा इशारा आणि अतिरिक्त एक धाव या अतिरिक्त धावेमध्ये रूपांतरित झाला तो. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू जातो गगनाला गवसणी घालतो. खणखणीत षटकार अजयच्या बॅट मधून. या 6 धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 44 धावांवरती. या भैरवी घालणाऱ्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवर एक खणखणीत षटकार मारतो अजय परब. अजूनही 5 चेंडूंचा खेळ बाकी. पुन्हा एकदा दुसरा फुलटॉस चेंडू, चेंडू जातो पुन्हा एकदा गगनाला गवसणी घालतो षटकार. आणि या षटकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन होते ती 50 धावा. 2 बघूया या षटकावर या तिसऱ्या चेंडूवर षटकार निघते की नाही. पुन्हा एकदा अजय याला चांगला चेंडू म्हणावे लागेल. तेवढेच करा क्षेत्ररक्षक नैसर्गिक अडथळ्यामुळे जोपर्यंत क्षेत्ररक्षक परतीची फेक करत नाही तोपर्यंत 2 धावे घेत आहेत. आणि या 2 धावच्या मध्ये धावसंख्या जाऊन होते ती 52 धावांवरती. पुढील चेंडू अजय याला पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने भिरकाटून देण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू जातो त्यांच्या बाहेर. वाईट स्वरूपाच्या वाईट पद्धतीने धावसंख्या 1ने भर होते. धावसंख्या जाऊन होते ती 53 धावांवरती. चांगला चेंडू म्हणावे लागेल, परंतु पंचांकडून वाईट असल्याचा इशारा. अनेक अतिरिक्त एक धाव या अतिरिक्त एक धावेच्या मदतीने 54 धावा सलग 2 अतिरिक्त चेंडू या दोन अतिरिक्त चेंडूमुळे दोन अतिरिक्त धावा मिळतात त्या DMR sports संघाला. पुढील चेंडू सूरज याचा अजय याला पुन्हा एकदा भिरकाटून दिला लेग साईडच्या दिशेने. चेंडू गगनाला गवसणी घालतो, चेंडू जातो सीमा पार. षटकार अजयाच्या बॅटमधून खणखणीत षटकार. या 6 धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन बोलते ती 60 अशी. पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमा पार, षटकार अजयाच्या बॅटमधून. त्या 6 धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन षटकामध्ये किती धावा निघतायत. अंतिम चेंडू, या अंतिम चेंडूवर एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न असेल अजय परब यांनी भिरकाटून दिला लेफ्ट साईडच्या दिशेने आणि अजय परबने एक मोठा फटका चेंडूला गगनाला गवसणी घालला, चेंडू जातो सीमा पार षटकारासाठी. या 6 धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 72 धावसंख्या आणि 73 धावांचं लक्ष ठेवलं आहे ते DMR sports संघाने सातेरी स्पार्टन संघासमोर. 24 चेंडू 24 चेंडू आणि 73 धावांचं लक्ष असेल ते.
या सामन्यामध्ये राजा आणि त्याच्यानंतर अजयच्या माध्यमातून खेळ बघितली. आता मैदानामध्ये 73 धावांचं लक्ष स्ट्राईक एंडच्या दिशेनं परेश परब. पहिला चेंडू आक्रमण केलं गेलं, हवेमध्ये चेंडू आहे आणि चेंडू मात्र फरार होतोय.
4-4 ते.
वन बाउन्स चौकारासाठी आगाज केला, प्रारंभ केलाय आणि सामन्याला या 73 धावांच्या लक्ष्याच्या पाठलागाला चौकारानं सुरुवात केली आहे. वर आयकॉन खेळाडू राजा सावंत ओव्हर या गावला बिलॉंग करतो आणि तोच गोलंदाज पहिला वहिलं षटक टाकण्यासाठी DMR sports संघाकडनं. गुडले स्पॉट पडलेला चेंडू, मोठा फटका मारायचा इरादा होता, बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाही. एक धाव मिळेल, एका धावानं सांघिक धावसंख्या 5 धावांवर जाऊन पोहोचले. 4 षटकांची ही लढत, 4 षटकामध्ये 73 धावा बनवायच्या आहेत आणि 73 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल तर परेश परब आणि गणेश परबची बॅट बोलणं गरजेचं आहे.
दोन्ही संघ तुल्यबळ आहे, दोन्ही संघांमध्ये क्षमता आहे सामना जिंकण्याची. आणि ओव्हरपीच प्रकारचा चेंडू डीप लॉंग क्षेत्राच्या वरून मान पाठवून दिलाय. येतोय षटकार आणि या षटकारात सांघिक धावसंख्या 11 धावांची गरज. ज्या सुरुवातीची गरज सातेरी स्पार्टन संघाला होती ती सुरुवात मात्र या पहिल्या 3 चेंडूमध्ये बघायला मिळते. 3 चेंडूमध्ये 11 धावा वसूल केल्या दोन्ही फलंदाजांनी. परेश वैयक्तिक 5 धावांवर खेळतोय, गणेश एका षटकारांची 6 धावांवर खेळतोय. आक्रमण केलं जाते राजा सावंत यावर. स्लो वन प्रकारचा चेंडू, गतीमध्ये परिवर्तन केलं. क्रिकेटचा अत्याधुनिक खेळ कसा करावा याचं उदाहरण मात्र राजा सावंतच्या माध्यमातून बघायला मिळालं. प्रत्येक चेंडू गतीने टाकणं आवश्यक नाही, तो गतीमध्ये परिवर्तन सुद्धा आवश्यक आहे. लोअर फुलचा प्रकारचा चेंडू, मोठा फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, चेंडू जमिनीला दान केला गेला.
नाही, चार नाही रे.
सुरेख क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय. 2 धावा पूर्ण करते दोन्ही फलंदाज. एक संधी निर्माण केली होती गोलंदाजाने, परंतु क्षेत्ररक्षकाची साथ लाभली असती तर मात्र गणेश परबला माघारी परतावं लागलं असतं. परंतु तेव्हा धावा ज्यावेळी मात्र झेल सोडला त्यानंतर मात्र आपल्या संघासाठी महत्वपूर्ण 2 धावा मात्र वाचवल्यात. महाविजेता संघ कोणता होईल हे आपल्याला बघायला मिळतं. पुढे मात्र आजच्या दिवसामध्ये चांगले क्रिकेटचे सामने आपल्याला बघायला मिळत आहेत. संधीचा फायदा कशा प्रकारे उठवेल दोन्ही संघ हे मात्र बघावं लागेल. संधी निर्माण झाली परंतु क्षेत्ररक्षकाचा चेंडू निसटलाय. बॅक टू बॅक 2 जीवदान भेटतायत. फलंदाज गणेश परब याला पहिल्या षटकाची होते सांगता 15 धावा धाव फलकावर, 73 धावांच्या मग 14 धावा धाव फलकावर
पब्लिक पण घेताय काय?
गोलंदाज येतोय. या खेळाडूने मागच्या इनिंगमध्ये जबरदस्त फटकेबाजी केली, आपल्या संघासाठी तारणहार,
परब पण घेताय. परब तो अर्धा बोललो तो. आपण नाही ना बाबा.
आणि तोच गोलंदाज मात्र गोलंदाजी मार्कवर.
गेलो.
पहिला चेंडू लोअर फुलटा प्रकारचा यॉर्कर लेनचा हा चेंडू, मोठा फटका मारण्याचा इरादा, सराफ असे क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय. शेवटी शेवटी मात्र चेंडूवर ताबा मिळतोय क्षेत्ररक्षक. तत्पूर्वी मात्र दोन्ही फलंदाज 2 धावा पूर्ण करतात. सांगितले मात्र लक्ष मोठं आहे आणि लक्षाचा पाठलाग करावा लागेल.
गेलो.
चांगला फटका, यावेळी मात्र देखणा फटका बघायला मिळतोय. स्वीपर कव्हर क्षेत्ररक्षक तैनात, चांगलं क्षेत्ररक्षण एका धावेवर रोखलाय. जबरदस्त सांघिक कामगिरी आता बघायला मिळते DMR sports संघाकडनं. प्रथम फलंदाजी करत असताना जबरदस्त 72 धावा बनवल्या आणि त्यानंतर मात्र मैदानावर चांगली गोलंदाजी करतो. अचूक टप्प्याची गोलंदाजी ही DMR sports संघाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते.
नाही बाहेर येतलो नाही हरले की.
आखूड टप्प्याचा चेंडू, या मात्र मोठा फटका सीमा रेषेच्या बाहेर जाऊन पडतोय आणि षटकारानं सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते ती 23 धावांवर. आक्रमण करावं लागेल. सांघिक संघाला यश मिळवायचं असेल, या स्पर्धेतील पहिला विजय जर मिळवायचा असेल तर मात्र संघ
कसले आहेत ते टेनिस हेडली हेडली आहेत ना तरी होतं जातात इतके कट टणक झाला टणक.
गरज असेल.
होय होय.
षटकातील चौथा चेंडू, आणखी एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न.
बॅटवर येतात ना.
काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होतो. एक धाव तर पूर्ण केली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. 25 धावा धावफलकावर पाहू शकता. धावफलकावर लागला 48 धावांची गरज. षटकातील पाचवा चेंडू मार्गस्थ होईल. चांगली गोलंदाजी अजयच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये राजाने थोडा चांगली गोलंदाजी केली होती. लक्ष मोठं आहे आणि लक्ष्याचा पाठलाग या दोन्ही फलंदाजांना करावा लागेल. ओव्हरपी प्रकारचा हा चेंडू, यावेळी मात्र काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होतो. सुरेख क्षेत्ररक्षण DMR sports संघाकडनं आपल्याला बघायला मिळतंय. प्रत्येक चेंडूवर क्षेत्ररक्षकाची करडी नजर आहे. प्रत्येक चेंडू हा योग्य टप्प्यावर टाकण्याचं काम गोलंदाज करतोय. फलंदाजांनी आपलं काम बजावलं. आता गोलंदाज आणि क्षेत्ररक्षकांचं काम मैदानामध्ये DMR sports संघ करतोय, परंतु सातेरी स्पार्टन संघाला सुद्धा भरारी घ्यावी लागेल. मोठे फटके मारावे लागतील. संघाच्या हिताची गोलफटकेबाजी करावी लागेल. एक धाव मिळते, एका धावेने सांघिक धावसंख्या 27 धावा. 2 षटकांचा खेळ होते समाप्त. 12 चेंडू खेरीज बिनबाद 27 धावा धावफलकावर.
बॉल टाकूनच नॉलेज नाही डायरेक्ट टाकून टाकून टाकून.
वर्णी लागते किरण नावाच्या गोलंदाजाची. एक युवा खेळाडू आहे. आज वर्तमान काळामध्ये चांगली कामगिरी करत भूतकाळामध्ये आपल्या नावाची तर नावकीर्ती जर वाढवायची असेल, आदरानं जर नाव घ्यावायचं असेल तर मात्र मैदानामध्ये आज चांगली कामगिरी करणं आवश्यक आहे. अति संधी त्याच्याकडे आहे. पहिला चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू, पुलचा फटका मारण्याचा प्रयत्न होता. फाईन लेग क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होतोय.
काय काय करता.
एक धाव पूर्ण केली गेली. एका धावानं सांघिक धावसंख्या 28 धावांवर जाऊन पोहोचले. जिंकण्यासाठी आता मैदानामध्ये गरज असेल 11 चेंडू आणि 45 धावा. 11 चेंडू 45 धावा असं समीकरण मैदानामध्ये आहे. स्ट्राईक यांच्या दिशेनं परेश परब. मोठा फटका मारण्याचा इरादा जरूर होता. बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाही. थोडासा कशा असं क्षेत्ररक्षण, चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर, चौकार येतोय. धावा येणं या सातेरी स्पार्टन संघासाठी खूप महत्वाचे आहे. दोन्ही संघांसाठी खूप महत्वाचा सामना
हो
अनुभवतोय. आजच्या दिवसातील 6वा सामना. मोठा फटका, यावेळी पुलचा फटका सीमारेषेच्या लगत सीमारेषेच्या बाहेर जाऊन चेंडू पडतोय आणि षटकाराने सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचले ते 38 धावांवर.
जबरदस्त फटकेबाजी परेशच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. अशा प्रकारची अपेक्षा सातेरी स्पार्टन संघ आपल्याला करताना दिसतोय. फटकेबाजी अजयने मागच्या इनिंग मध्ये केली होती, तीच फटकेबाजी आठवावी लागेल आणि ती फटकेबाजी बॅटच्या सहाय्यानं चेंडू टोलवत असताना संघाच्या विजयासाठी प्रयत्न करावे लागतील. समोर गोलंदाज एक युवा गोलंदाज आहे, आक्रमण केलं गेलंय, 11 धावा वसूल केल्या पहिल्या 3 चेंडूवर आणि कमबॅक करण्याचा इरादा त्याचा असेल. नोची खून पंचांकडनं आली आणि नोची खून पंचांकडं येत असताना सुद्धा फ्री हिट सुद्धा घेऊन आली आहे. एका धावने सांघिक धावसंख्या 39 धावांवर जाऊन पोहोचले. फ्री हिटची संधी आणि फ्री हिटच्या संधीमध्ये सोनं करण्यासाठी स्ट्राईक एंडच्या दिशेने आहे परेश आणि त्याच्याकडे जी संधी आहे त्याचा फायदा उठवावा लागेल. एक निर्णायक चेंडू या फ्री हिटच्या चेंडूवर फक्त धावबादच्या स्वरूपात फलंदाज माघारी परतू शकतो. यावर मात्र मोठा फटका मारण्याचा इरादा होता. एक धाव तर पूर्ण केली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि बघता बघता चित्त्याच्या पहिल्या 2 धाव पूर्ण केल्या गेल्यात. 2 धावांना सांघिक धावसंख्या 41 धावांवर जाऊन पोहोचल्या. अजूनही 32 धावांची गरज असेल आणि 8 चेंडूमध्ये 32 धावा बनवण्यासाठी स्ट्राईक एंडच्या दिशेनं परेश परब हा सातोरी गावचा खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी आलाय. शिवसिंग प्रीमियर लीग खेळण्यासाठी आलाय. असेल 8 चेंडू आणि 32 धावा. मोठा फटका, देखणा फटका, बॅटच्या रडारमध्ये चेंडू घेऊन सीमारेषेच्या बाहेर पाठवलाय आणि सांघिक धाव संख्येमध्ये आता वृद्धी होईल 47 धावा धाव फलकावर. अजूनही एक चेंडू या षटकातील शिल्लक असेल आणि सांघिक धाव संख्या 47 धावा, अजूनही 26 धावांची गरज असेल. 7 चेंडू 26 षटकाची सांगता करणारा असेल. चांगला चेंडू, यावेळी मात्र मोठा फटका मारण्याचा इरादा जरूर होता. फ्लाइंग लीगला क्षेत्ररक्षक तैनात आहे. धावबादच्या स्वरूपात परेश माघारी परतेल. एक धाव मिळेल. एका धावाने सांघिक धाव संख्या पोहोचते ती 48 धावा. 3 षटकांची होते सांगता. 48 धावा धाव फलकावर. समीकरण मैदानामध्ये असेल 6 चेंडू आणि 25 धावांची गरज. सहकार्य अजय तुटून पडला होता. आता तीच फटकेबाजी गणेशला आणि कौशलला करावी लागेल. क्षमता दोन्ही खेळाडूंकडे आहे, परंतु आज ती क्षमता बॅटच्या सहाय्याने मैदानामध्ये दाखवणं आवश्यक आहे. 6 चेंडू 25 धावा. DMR sports संघ या सामन्यामध्ये वरचढ ठरतोय, परंतु क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे.
क्रिकेटचे वारे कधी बदलतील हे सांगू शकत नाही. अंतिम षटकाची वर्णी लागते एक लेजंड खेळाडू विजय नावाचा खेळाडू DMR sports संघाकडनं. 6 चेंडू 25 धावा. स्ट्राईक यांच्या दिशेनं गणेश परब. कित्येकदा कारनामे या फलंदाजाने केले. पहिला चेंडू जबरदस्त फटका, नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू अडला जातोय. एक धाव तर पूर्ण केली की दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. समीकरण बदलत आहे. 5 चेंडू 23 धावा असं समीकरण. 50 धावा धाव फलकावर लागल्या. अर्धशतक धाव फलकावर लागलंय. सलग 2 सामन्यामध्ये अर्धशतक धाव फलकावर लावलंय सातेरी स्पार्टन संघानं, परंतु दिल्ली अजून दूर आहे. आणि या सामन्यामध्ये जिंकायचं असेल तर 5 चेंडू 23 धावा करणं गरजेचं आहे. लोअर फुलटा प्रकारचा चेंडू, चेंडू जातोय सीमा रेषेच्या बाहेर. येतोय निर्णायक क्षणी षटकार. 56 धावा धावफलकावर, 73 धावांचं लक्ष. अजूनही 4 चेंडू शिल्लक आहेत. ची गरज असेल. 4 चेंडू 20 धावा असं समीकरण. धावांची गरज असेल.
चालू पण आता.
4 चेंडू 17 धावा असं समीकरण. दोन्ही संघ तुल्यबळ, कोणत्या संघाच्या बाजूने सामना जाईल? आयावी मात्र जबरदस्त फटका, चेंडू मात्र नैसर्गिक अडथळ्यामुळे अडला जातोय. पुन्हा एकदा 2 धावा पूर्ण केल्या जातील. 15 धावाची अजूनही गरज असेल. कौशल आणि गोलंदाजी मार्कवर विजय. राईट आर्म ओव्हर विकेट सज्ज असेल. पुन्हा एकदा चेंडू, चांगला चेंडू, परंतु तेवढासा देखना फटका, सीमारेषेच्या बाहेर पाठवला चेंडू. गणेश परब ऑन फायर. परंतु सामना अजून संपलेला नाहीये. सामना संपलेला नाहीये. जर सामना टाय झाला तर सुपर ओव्हर खेळवण्यात येईल, त्याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. 64 धावा धाव फलकावर. सामन्यामध्ये ट्विस्ट आणलाय गणेश परब नावाचं वादळ मैदानामध्ये इथे घोंगावत आहे, परंतु या वादळाला सामना जिंकण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. शिरशिंगे गावातील लोकल आयकॉन म्हणून गणेश परबचं नाव घेतलं जातं. कित्येकदा मोठ्या स्पर्धेमध्ये गणेशने कामगिरी केली आहे, परंतु त्याच्या समोर सुद्धा लेजंड क्रिकेटर विजय नावाचा हा गोलंदाज DMR sports संघाकडनं आहे. दोन्ही संघांकडे अजूनही संधी आहे, कारण 4 चेंडू समाप्त झाले. आता गरज असेल 64 धावा झाल्या,
मळघरांचं कुठे
9 धावांची गरज. राईट मोठा विकेट पुन्हा एकदा मोठा फटका, रडारमध्ये चेंडू चेंडू पाठवून दिलाय षटकारासाठी. गणेश परब, ज्या नावासाठी ज्या निश्चितपणे ज्या नाव जे नाव वलयांकित नाव आहे, आज ते नाव मैदानामध्ये घोंगावत आहे.
महेश पहिलो उठला टाळी वाजवूक. त्याने धरल्यान आज कोरोना दिल्यान.
प्रेक्षकांना निश्चितपणे सातेरी स्पार्टन संघाला अजूनही विश्वास आहे, जोपर्यंत गणेश मैदानामध्ये आहे तोपर्यंत सामना आपला आहे.
तो पहिलो टाळी वाजयता.
निर्णायक चेंडू ओव्हरचा जर काय झाला तर सुपर ओव्हर असेल. निर्णायक चेंडू
मारल्यान सोड.
आणि यावेळी मात्र अफलातून कॅच घेतलाय. एका मॅच विनिंगचा कॅच घेतलाय आणि या सामन्यामध्ये जिंकलाय DMR sports संघ.
बाउंड्री सोडल्यान पण काय केलं बघ त्यांनी.
बाबल नावाचा हा खेळाडू या सामन्यामध्ये निश्चितपणे आपल्या संघाला विजयाच्या दारावर नेऊन ठेवलं होतं आणि अंतिम सरते शेवटी जबरदस्त कॅच घेतलाय.
बाबा बाहेर हातात बरोबर बसला. बाहेर नाही. गेलो.
या सामन्यामध्ये अंतिम चेंडूवर जो झेल टिपलाय, बाबलसाठी बक्षीस येत आहे. प्रशांतजी मेत्रे बक्षीस येत आहे. शेवटच्या चेंडूवर झेल टिपला. विनंती असेल बाबलला, त्यांनी हे बक्षीस स्वीकारायचे आहे आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब टिपलाय. बक्षिसांची खैरात या खेळा जबरदस्त कामगिरी बॅटच्या सहाय्याने, गोलंदाजीच्या सहाय्याने केली आणि आपल्या संघाला विजय मिळवून दिला.